हेडलाईन्स नंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण मुंबईमध्ये एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण आढळला आहे. सहा महिन्याच्या मुलीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे. पवईच्या हिरानंदानी रुग्णालयात सध्या चिमुकलीवर उपचार सुरू आहेत. मुंबईतील पवई येथील हिरानंदानी रुग्णालयामध्ये सहा महिन्यांच्या मुलीमध्ये एच एम पी व्ही झाल्याची, तिला लागण झाल्याची नोंद झाली आहे. मुलीला एक जानेवारी रोजी गंभीर खोकला होता, छातीत जडपणा आणि ऑक्सिजनची पातळी ही चौऱ्याऐंशी टक्क्यांपर्यंत घसरल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पाच दिवसांनी मुलीला रुग्णालयातून डिस्चार्ज देखील देण्यात आला. दरम्यान बीएमसी आरोग्य विभागानं सांगितलं की त्यांना या प्रकरणाचा कोणताही अहवाल मिळालेला नाहीये. मात्र इन्फ्लुएन्झा आणि गंभीर श्वसन संक्रमणासाठी पाळत ठेवल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे मुंबईमध्ये आता एच एम पी व्हीचा पहिला रुग्ण आढळल्याचं बोललं जात आहे. प्रशासनाकडून मात्र काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. घाबरून जाऊ नका असं देखील आरोग्य विभागाकडून वारंवार सांगितलं जात आहे. सहा महिन्याच्या या चिमुकलीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे. पवईच्या हिरानंदानी रुग्णालयामध्ये या चिमुकलीवर उपचार सुरू आहेत. महेश बागल माझे सहकारी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतील. महेश, या चिमुकलीची आताची प्रकृती कशी आहे?
नक्कीच गेल्या दिवस काही दिवसांपासून एच एम पी व्ही या आजाराबद्दल चर्चा होत आहे आणि आता मुंबईतील पवई येथील हिरानंदानी रुग्णालयामध्ये सहा महिन्यांच्या बाळाला एच एम पी व्हीची लागण झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
हम्म
या सहा महिन्याच्या बाळाला एक जानेवारी रोजी खोकला, छातीत जडपणा आणि ऑक्सिजनची पातळी चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंत घसरल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस तिच्यावर उपचार सुरू होते.
हम्म
नवीन रॅपिड पी सी आर चाचणीद्वारे डॉक्टरांनी सदरच्या या व्हायरसची पुष्टी केली होती. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार या मुलीमध्ये ब्रोंकोडायलेटर्स सारख्या औषध उपचारांनी तिच्यावर उपचार करण्यात आले होते आणि त्यानंतर तब्बल पाच दिवस रुग्णालयात या मुलीला ठेवण्यात आलं होतं आणि आता तिला डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. दरम्यान या एच एम पी व्हीच्या रुग्णाबद्दल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता बी एम सी कडून बी एम सीचे जे आरोग्य विभाग आहे त्यांच्याकडून या संदर्भात कुठलाही अहवाल अद्याप मिळाला नसल्याचं समोर आलेलं आहे.
हम्म
आणि या संदर्भात मुंबईत हे संक्रमण कुठपर्यंत आता पसरत आहे याबद्दलचा एक याबद्दलची तपासणी केली जात आहे.
हम्म
एकंदरीत पाहता डॉक्टरांनी एच एम पी व्ही हा अनेक दशकांपासून अस्तित्वात असल्याचा दावा केलेला आहे आणि खास करून लहान मुलं आणि वृद्ध यांच्यामध्ये तो झपाट्याने पसरतो. मात्र यामुळे कोविड सारखी महामारी येणार नाही असंही डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे.
निश्चितच महेश, यावर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.